ज्याला मी मोजेत बिनून गिनीत नका त्याच काय नाव तू कड असते का तो कारण मी तुम्हाला विनंती करणार आहे त्याच्यानंतर विनंतीन विनंती करीत नसतो त्याचं नाव नाही घेत नाही आता जाऊन द्या तिकडे कामाचा माणूस नाही त्याचं काय नागायच ज्याला मी मोजेत बिनून गिनीत म्हणून त्याचं काय नाव नागायच सगळ्या तातडीचे लोक उपश्र सोडताना सरकारनं आणले आणि सरकारने सांगितलं आता या प्रमाण जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे आपण करू आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले पहिला शब्द ज्याची नोंद सापडल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल ही एक विषय त्यातला घेतला दुसरा ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेत नाही आणि खुटीच ती दोन त्यांना ला, वाटलं हा म्हणून येडपट दिसतय हा कसा म्हणून ते मी अवतारावरच कसलं पण दिसतय मी काल सांगितलं ज्या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या तरच मी तेवीस तारखेला काय निर्णय घ्यायचा तर घेईल नसता निर्णय ला काय घ्यायचा सरकारच्या आता ते मराठ्याच्या नाही आणि मी आजही त्याच्यावरच ठामे उद्याही राहणारे तुम्ही तुमच्या हाताने शब्द लिहून घेतले कायद्यात या शब्दाचा उपयोग करता येतो तुमच्या कायद्या तज्ञाने सांगितलं त्याच वेळेस तुम्ही शब्द लिहून घेतले माझी चूक काय मी आज तोच बसलेला विचारला हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला त्यांनी सांगितलं मीच घेतला हे लाईव्ह होत बोलत नाही मी कापऱ्या कोपऱ्यात खोलीत जात नसतो त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला पण सोडून द्या सोडून द्या सोडित अर... नसतो त्याच काय करत ते सांगायचं तर पुढे बोलत तर आपल्याकडे यायच नाही परिस्थितीचं भान हे सगळ्यांना ठेवायचं माय बाप आता शब्द त्यांनी घेतले तुम्ही नाही दिले तुम्ही दिलेले शब्द कागदावर तुम्ही लिहिलेला शब्द तोच आता आपण घ्यावा हेच आमचं म्हणणं आहे याच्यात मराठ्यांची काय चूक शब्द तर आम्ही नाही दिला आणखीन दोन शब्द कोणचे आहेत हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती ती विस्तार केला तुम्हाला सांगणार तर मी वेगप्रांगणार का करतेत काय नाही काय करतेत काय नाही बघायला पाहिजे की नाही त्यांना डाव येतात का आणि फाटी देतात आपल्याला ते आता कुंकट जळू नका नोटीस काय देतो मराठी ऐकत असते का, का। <स्थाँगा> बोललं तसं ना कशाला वातावरण दूषित करतो तुम्ही दूषित वातावरण करायला नोटीस देऊ तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण कारण नसताना कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबईला जायचं म्हणलं कर भाऊ मग नोटीस कसा देतो रे मुंबईला जायचं कोणी म्हणलं का मुंबई आमची नाही का आणि कल नाही यायचं ते का आसामला आहे का मुंबई पण आम्ही म्हणलोच नाही मुंबई जायचं तरी तुम्ही नोटीस देता माझी नोटीस दिल्यावर तुमच्यावर मराठी जाणार नाहीत कोणकोण लटकून जातील नाही व्हायचे तसलेला पुढे उलट करू नका आणि सावध करू नका तुम्ही हाताने सावध करायला लागलात मराठी एवढी सुईचे नाहीत म्हणून ते आहे या कांजा जर म्हणलं ना तो आज लग्नाला जाऊ नको राहत जाय ते कुणकुन सौ समजा सुद्धा होत नाही सगळ्यात पुढं लग्नाला दिसतो ते मग तसं आडी तर मग ते जास्त जातील उलट द्या मी या बदनापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच विनंती करणार आहे त्याच्यानंतर दे विनंती विनंती करीत नसतो <laughs> तुम्हाला विनंती करून सांगतो गांभीर्याना घ्या मराठ्यांना मराठी स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते त्यांच्या लेकराचं वाटलं झालंय तुम्ही सामंजस्याने घ्या गांभीर्यानं घ्या तोडगा काढायचा प्रयत्न करा नोटीस देऊन जर आढावा प्रयत्न केला तरी कुंकुण कुंकट जाते आणि मिळव नाही लागायचा मग मला नाही लागायचा मला माहित नाही व्हायचं मग ते कुंकड गेले तर काय झाली द्याची उद्योग का तुमच्या त्याची एकट्यातच झालं तीनदा झालं का नऊ वाजलीत मला नऊ वाजता वाटतं बोलायचं काय करते तर काय नाही कोणाला कोणाल नऊच्या नंतर नऊच्या नंतर मी हातात देत नाही कोणाचे आवघड नमुने टाकलेले असते काकान म हातात हात घेते मलाच घोडे लावते अरे नमुने सतत फोटो काढते मी म्हणतो ना आता सोडनं मग हात येऊन काढून तुला का दम निघाना काय म्हणजे मलाच मायाच पायर पाहिजे तुम्ही मलाच घोडे लावतो आता उद्या सकाळी काय करा जे जे आता ढकलायला होते ना त्यांना फक्त विचारा कशी मजा येते माणसं लोटायची आमच्या कसे आलोत असते ना भाऊ शक्य तर तुम्हाला लागत आता तुमचे जे जेवढे जेवढे माणसं वाटले होते त्यांना फक्त सकाळी चारा काल कस होत का ते जर तुम्हाला उद्या तीन वाजता बोलले तिथून पुढं जे माणसं ढकायला ते म्हणत कधी असे गर्दी करताना ते लोटायला लागत आहेत मला रस्ता करायला फक्त त्यांना कोण कोण वाटलं होतं सकाळी जरा नुसतं भेटायचं मला फोन करू तुम्हाला जर पाच वर्ष भेटले तिथून पुढे मग आमचे किती आलो होत असते एक जण आमच्या गाडीला लटकायला कोण होता का मला बाबो तुम्ही कसं करत तुम्ही दोनच घंट्यात गळवलो रे रेटून रेटून बेजार झालो रे बाबा तुम्ही रोज कसं करत असताना आणि मग मी कळलं तुम्हाला कमी वाईट वाटतं मावशी मी तुमचाच लेकरू आहे ना कोणासाठी जीव जातोय रक्त कोणासाठी जाळ मराठी सुद्धा नाही मी या मराठ्यांच्या लेकरासाठी भेणार भिना आरक्षण घेतल्याशिवाय जर खवाळ ना हे म्हणते लांब खोळ ग आता मग तुम्ही तुम पाय दिल्यावर मग काय होत असं खाली एक तर मायात कधी त्याच्यात माया पाय जर टाकल्याने दिली तर मग कसं होत अस मग आता तुमच्या लोटाला तुमच्याच माणसं होती त्यांच्या थोडे शिव बघा ना आमच्या अंगावर लोक होऊन पडल्यावर आमची किती आलो होत असते तुमच्यावर दोनच घंट्यासाठी लोटाची वेळ आली तर गाडीला लटकणारा म्हणतो पाय म्हणते गर्दी लोटायला मला सांगू नका दुसरं काही काम सांगा सरकारला माझी विनंती आहे बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या वतीनं तुम्ही गांभीर्यानं घ्या घाबरवण्याचा प्रयत्न नका करू नोटिसा देऊ दरी निर्माण तुमच्या या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका आरक्षण तर काही झालं तर आम्ही घेणार आहेत त्याच्यावर आम्ही ठाण तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हाताळता येईल तितका हाताळा तुम्ही नोटिसा दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला नाही माहीत काय व्हायला लागलाय तुम्हाला वाटत असाल नोटीस दिल्यामुळं मराठे घाबरतील त्याच्या पाठीमागचे शब्द तुम्हाला नाही ऐकायला मराठे म्हणतात मी नसून जर माझं नाव येणार असलं तर मग मी सगळ्यात पुढे <प्रागा> होत असतो सरकारला माझी विनंती आहे जनभावनेचा जनभावनेचा भावना समजून घ्या हे दुसरे कोणी नाही आहेत ज्या सत्तेच्या राजवाद्यावर बसवले तेच हे मराठे त्यांची भावना समजून घ्या सत्ता हातात आली म्हणून मोठे साधवून मराठ्यांना घाबरण्याचा प्रयत्न करू नका आमची तुम्हाला विनंती आहे कोणीही मुंबईला जायची घोषणा केलेली नाही आणि जरी केली तरीही तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी ते आक्रोश करायला लागलेत स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं त्याला आरक्षण पाहिजे ते त्याच्या हक्काचे त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्यात आणि ज्या नोंदी मिळाल्या तवापासून मराठा प्रचंड ताकदीन आणखीन एकत्र यायला लागलाय कारण ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे सत्तर वर्षापासून कोणीतरी खात आहे ज्यांना आरक्षण तुम्ही आत्तापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारण नाही तुम्ही खाऊ परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर ते आम्हाला दिलं पाहिजे नाही तर मराठ्यांना हिसकून घ्यायला वेळ लागणार नाही आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती चोपन्न लाख नोंदी मिळाला मराठा आणि कुणबी एकच आहे याचे भक्कम पुरावे मिळालेत Coba di perintahmu teman-teman jawa ada